महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त दहा मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवरून गेल्या काही दिवसांपासून विरोधक सरकारला धारेवर धरत आहे. यावरच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी विधानसभेत प्रतिक्रिया दिली असून महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आजही देशातील सर्वात सक्षम आणि स्थिर असून सर्व आर्थिक निकषांवर राज्य पात्र ठरत असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसेच दोन हजार एकोणतीस ते दोन हजार तीस दरम्यान महाराष्ट्र हे देशातील एक ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था असलेले पहिले राज्य असेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. मुंबई महापालिकेची निवडणूक मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र लढण्याची शक्यता व्यक्त केली जात असतानाच केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे. राज ठाकरेंना बरोबर घेणं ही उद्धव ठाकरेंची मोठी चूक असल्याचं त्यांनी म्हटलंय. लोकसभेला राज ठाकरे महायुतीबरोबर असताना आम्हाला फार काही फायदा झालेला नाही, मात्र विधानसभेला ते आमच्या बरोबर नव्हते तर आम्हाला जास्त फायदा झाला असेही यावेळी आठवले म्हणाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी विधानसभेत कर्जमाफीबाबत महत्त्वाची माहिती दिली. मुख्यमंत्र्यांनी सरकार कर्जमाफी देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं म्हटलं. तसेच कर्जमाफीसाठी एक समिती स्थापन केली असून एक जुलैपर्यंत कर्जमाफीची योजना नेमकी काय असेल याची घोषणा केली जाईल असे त्यांनी विधानसभेत स्पष्ट केले आहे. शक्तीपीठ महामार्गाचा मार्ग बदलला असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. यासाठी सोलापूरपासून एक वेगळी नवीन अलाइनमेंट तयार करण्यात आली असून हा मार्ग आता सोलापूर, सांगली, चंदगड असा जाईल असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. अखेर कोल्हापूरच्या I T पार्कचा प्रश्न मार्गी लागला आहे. अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या I T पार्कसाठी शेंडा पार्क येथे जागा देण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महसूल विभागाच्या मुख्य सचिवांना दिले आहेत. त्यामुळे बहुप्रतीक्षित असलेल्या I T पार्कचे कोल्हापूरकरांचे स्वप्न आता लवकरच साकार होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत मोठी घोषणा केली आहे. राज्यात विजेचे दर पुढील पाच वर्षात वाढणार नाही तर दरवर्षी दोन टक्क्यांनी कमी करण्यात येतील अशी घोषणा त्यांनी केली. गेल्या पंधरा ते वीस वर्षात विजेचे दर दरवर्षी नऊ टक्क्यांनी वाढत होते, मात्र आता ही वाढ थांबवून दर कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मुंबई झोपडपट्टी मुक्त करण्याच्या दिशेने सरकारने मोठे पाऊल उचलले आहे. मुंबईला झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी सतरा ठिकाणी एस आर ए समूह पुनर्विकास प्रकल्प साकारण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत दिली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांनी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. दादरच्या वसंत स्मृतीमध्ये तेजस्वी घोसाळकर यांचा भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश झाला आहे. या पक्षप्रवेशाआधी तेजस्वी घोसाळकर यांनी सोशल मीडियावर पोस्ट लिहित शिवसेना ठाकरे गटाचा राजीनामा देत असल्याचे सांगितले होते. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी पंतप्रधान बदलण्याबाबत पुन्हा एकदा मोठं वक्तव्य केलंय. एकोणीस डिसेंबरला मराठी माणूस देशाचा पंतप्रधान होणार असल्याचं विधान त्यांनी केले. या विधानाने त्यांनी राज्यात पुन्हा एकदा खळबळ उडवून दिली आहे.
राज्यात सामान्य घरगुती ग्राहकांना प्रीपेड मीटर लावले जाणार नाहीत, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. राज्यात स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत घेण्यात आला होता. सुरुवातीला प्रत्येक ग्राहकाला प्रीपेड स्मार्ट मीटर लावण्याचा प्रस्ताव होता, मात्र त्यावर मोठ्या प्रमाणात आक्षेप नोंदवण्यात आल्याने राज्य शासनाने हा निर्णय घेतला. सीबीएसईच्या नव्या अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा साम्राज्याचा एकवीस पानांचा सविस्तर इतिहास समाविष्ट करण्यात आला असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली आहे. मंत्री पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे याची पत्नी गौरी हिने आत्महत्या केली होती. या प्रकरणी वरळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गौरीच्या आई वडिलांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप केला होता. पोलिसांनी अनंत गर्जेला अटक केली होती, मात्र तो जामिनावर तुरुंगाच्या बाहेर आला होता. या प्रकरणी तपास करण्यासाठी सरकारने एसटीआयची स्थापना केली होती. आता एसटीआय कडून अनंत गर्जेला पुन्हा अटक करण्यात आली असल्याची माहिती आहे. लहान इमारतींच्या बांधकामानंतर सोसायटी स्थापन करण्यास टाळाटाळ करणाऱ्या बिल्डरांना आता सरकारने चांगलाच दणका दिलाय. विधानसभेत महाराष्ट्र मालकी हक्काच्या फ्लॅट्सबाबत सुधारणा व विधिग्राहीकरण विधेयक मंजूर करण्यात आले. त्यामुळे आता रेरा कायद्यात येत नसलेल्या बिल्डरांनी सोसायटी स्थापन करून न दिल्यास त्यांच्यावर थेट गुन्हा दाखल करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. पुढील पाच वर्ष एकही योजना थांबणार नाहीत, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. निवडणुका झाल्या की योजना बंद केल्या जातील असे अनेक जण सांगत आहेत, परंतु लाडकी बहीण असो वा शेतकऱ्यांना वीज बिल माफी, पुढील पाच वर्ष एकही योजना बंद होणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. मुंबई ठाण्यासह राज्यातील प्रलंबित एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. या महापालिकांसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार असून त्याचा निकाल सोळा जानेवारी रोजी लागणार आहे. त्यासाठी आजपासून आचारसंहिता लागू करण्यात आली आहे.